नमस्कार, Jyoti's Cornerमध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. आज आहे नॉनव्हेज डे आणि आज मी जास्त काही नाही बनवणार, तर गरम गरम भाताबरोबर गरम गरम खेकडे. थंडीचे दिवसही सुरू आहेत, तर खायला खूप मजा येईल. हे माझ्या मिस्टरांच्या कराव्याच्या मामांनी म्हणजे सुनील मामांनी आम्हाला चिंबोरे दिलेले आहेत. आता याचे फांगडे काढून घेतलेले आहेत. फांगडे काढले की हे कट करायला सोपे जातात. हे बघा, मी कट करत आहेत. अशा पद्धतीने कट करून घ्यायचं आहे आणि साफही करायचं आहे. तर साफ करण्याची पूर्ण प्रोसेस माझ्या आधीच्या चिंबोरीच्या व्हिडिओमध्ये आहे. मी त्याची लिंक शेअर करेन, तुम्हाला पाहिजे तर तुम्ही जाऊन बघू शकता. तर अशा पद्धतीने सर्व चिंबोऱ्या साफ करून घ्यायच्या आहेत. तुम्ही माझा चिंबोरी साफ करण्याचा व्हिडिओ तर बघणार असालच, पण मी अजून एक सांगते की चिंबोरी कट करायच्या आधीच चिंबोऱ्या स्वच्छ धुवून घ्यायच्या. अशाच पद्धतीने मी सर्व ह्या चिंबोऱ्या साफ करून घेतलेल्या आहेत. तर चला चिंबोऱ्या वैरून घेऊया. तर याच्यासाठी मी एक भांडं गॅसवर ठेवलेलं आहे, त्याच्यामध्ये तेल घालत आहे. तेल तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. याच्यामध्ये मी आलं, लसूण, मिरची आणि कोथिंबीर खलबत्त्यामध्ये चेचून घेतलेले आहे. मिक्सरमध्येही करू शकता, पण खलबत्त्यामध्ये कुटून घेतलं की चव थोडी छान वेगळीच लागते. तर आता हे व्यवस्थित तेलावर परतून घेतलेलं आहे. याच्यामध्ये मी टमॅटो कापून घातलेले आहेत. हे 2 टमॅटो आहेत, बारीक कापून घातलेले आहेत. टमॅटोही व्यवस्थित परतवून घ्यायचे आहेत. आता याच्यामध्ये मी अर्धा चमच हळद घातलेली आहे, 3 चमचे आगरी मसाला घालत आहे. आता याच्यामध्ये मी एक भरलेला चमचा गरम मसाला पावडर घालत आहे. हे मसाले सर्व तेलावर छान असे परतवून घ्यायचे आहेत. थोडा वेळ परतले गेलं की त्याच्यामध्ये मी या साफ केलेल्या चिंबोऱ्या घालत आहे. व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. हे बघा, मसाला पूर्ण चिंबोऱ्यांना लागला गेला आहे. छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. आता याच्यावर झाकण ठेवून द्यायचं आहे. झाकणावर मी पाणी घालत आहे. 2 कप पाणी घातलेलं आहे मी झाकणावर. आता 3 ते 4 मिनिटांनंतर मी झाकण उघडलेलं आहे. चिंबोऱ्या एकदा घाटलून घ्यायच्या आहेत आणि वरचं पाणी जे थोडं गरम झालेलं आहे ते याच्यामध्ये घालायचं आहे. आता याच्यामध्ये 2 कप पाणी घातलेलं आहे. छान असं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे.
आता याला एक उकळी आली का हा बघा मी नांग्यांचं पाणी केलेलं आहे. तर चिंबोऱ्याच्या ज्या नांग्या असतात ना त्या मिक्सरमध्ये घालून त्या वाटून घ्यायच्या, म्हणजे त्याच्यामध्ये थोडं पाणी घालून मिक्सरमध्ये वाटून घ्यायच्या आणि मग त्या गाळणीने गाळून घ्यायचं. ते हे पाणी आहे. आणि याच्यामध्ये मी चवीनुसार मीठ घालत आहे. छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. आता याला छान अशी उकळी आलेली आहे. झाकण ठेवून द्यायचं आहे. 5 ते 6 मिनिटानंतर मी झाकण उघडलेलं आहे. पुन्हा छान असं ढवळून घ्यायचं आहे. आता याच्यामध्ये मी खोबऱ्याचं वाटण घालत आहे. सुकं खोबरं भाजून घेतलं होतं, त्याच्यामध्ये अख्खे गरम मसाले घालून हे वाटून घेतलेलं आहे. ते हे वाटण आहे. आता मी 3 चमचे याच्यामध्ये वाटण घातलेलं आहे, तुम्ही कमी जास्त करू शकता. पुन्हा छान असं ढवळून घ्यायचं आहे. आता त्याच्यावर मी झाकण ठेवून देत आहे. 5 ते 6 मिनिटानंतर पुन्हा मी झाकण काढलेलं आहे. आता याच्यावर मी बारीक चिरलेली कोथिंबीर टाकत आहे. पुन्हा मी याच्यावर झाकण देऊन ठेवत आहे. आता 4 ते 5 मिनिटानंतर तुम्ही बघू शकता आपला छान असा चिंबोरीचा रस्सा तयार झालेला आहे. गरम गरम भाताबरोबर गरम गरम चिंबोरीचा रस्सा थंडीमध्ये खायला खूपच छान आहे. तर तुम्हाला माझं आजचं हे दुपारचं जेवण कसं वाटलं? जर तुम्हाला माझा हा आजचा चिंबोरीचा रस्सा आवडला असेल तर माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.